सुंदर अशी पर्यटकांसाठी निवासाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. जुन्नर प्रशासन, वन विभाग. हे 1 2 3 शिवरायांचे मावळे आहेत.
जय शिवराय.
जय शिवराय. यांच्याशी जरा आपण जरा गप्पा गोष्टी करूया. तुमचं नाव सांगा.
आदित्य काळे.
आदित्य काळे. कितीला आहात तुम्ही?
आम्ही याला आहे डिप्लोमाला.
डिप्लोमाला आहे.
Second year.
Second year. तुम्ही?
वरद गावडे.
वरद गावडे. तुम्ही?
विवेक ढेपे.
विवेक ढेपे. काय वाटतं छत्रपती शिवरायांबद्दल, काय वाटतं तुम्हाला?
प्रेरणा सर.
हं?
सगळ्यांनी त्यांच्याकडून शिकवलं.
तरुणांनी काय आदर्श घ्यावा?
चांगला लोकांकडे बघण्याचा हे विचार बदलला पाहिजे, दृष्टी.
हा, म्हणजे काय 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 विचार बदलले पाहिजे तरुण आता तुम्ही तरुण आहात ना, तरुणांनी काय आदर्श घ्यावा छत्रपती शिवरायांबद्दल? छत्रपती शिवाजी महाराज निर्व्यसनी होते, समाजासाठी खूप मोठं त्यांनी कार्य केलं नाही का? वयवर्ष 27 असताना त्यांनी पहिलं धरण बांधलेले खेड शिवापूरला. कधी हार मानायची नाही. अजून?
स्त्रियांचा आदर करायचा.
हा, स्त्रियांचा मुलींचा आदर करणे हा महत्त्वाचा विषय आहे.
सगळ्यात मोठा विषय.
जाती धर्माच्या पलीकडं जाणारा हा राजा, ते सर्व जाती धर्माला न्याय दिला, सर्व जाती धर्मातील लोक होती नाही काय? धन्यवाद मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय. तुम्ही ह्या ठिकाणी गडाची स्वच्छता करताय, किती वर्षापासून करताय?
3 महिने.
3 महिने झाले. गाव कोणतं तुमचं?
नाशिक.
नाशिकमध्ये कुठे? त्र्यंबकेश्वर. अरे वा.
दावलेश्वर.
अच्छा, म्हणजे फर्स्ट टाइम तुम्ही आले इकडं?
ठेकेदार आहे ना.
अच्छा, ठेकेदार आहे का? बांदल बांदल. अच्छा. याच्या आधी कुठं काम केलं तुम्ही?
टिंब्याला.
डिंब्याला काम केलं का? आता इथे किती दिवस मुक्काम आहे?
एक महिना.
अजून एक महिना आहे का? अच्छा, ठीक आहे. हा छोटासा बगीचा आहे. हे अतिशय सुंदर असं कटड्यांचं काम केलेलं आहे. तर हे किती दिवस राहू शकतं इथे? पण जो कोणी ठेकेदार आहे त्याचं कौतुक करणं 100% कर्म प्राप्त आहे. बांदल म्हणून ठेकेदार आहे. 3-4 महिन्यापासून कामगार ह्या ठिकाणी काम करत आहे. आणि शिवनेरी किल्ला आम्ही पाठीमागे सुद्धा आलो होतो, त्यावेळेस हे असंच काम चाललेलं होतं. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या ठिकाणी आपण शिवनेरी किल्ल्यावरती आलेलो आहोत. बऱ्याच ठिकाणी असं म्हटलं जातं किल्ल्यांची पडझड झालेली आहे, किल्ल्यांकडं जास्त काही लक्ष नाही आहे. पण निश्चितच छत्रपती शिवरायांचा जन्म ज्या ठिकाणी झाला शिवनेरी किल्ला, इथे तुम्हाला तसं काही चित्र जास्त दिसणार नाही आहे.
हे राजमाता जिजाऊंचं स्मारक आहे. धामणगाव देवी शाळेची पोरं आहेत. हे म्हणतो कविता. छत्रपती बाळराजे शिवाजी महाराज व राजमाता जिजाऊ. यशवंतराव चव्हाण, यशवंतराव बळवंतराव चव्हाण, BA LLB, Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते शिवजयंतीनिमित्त दिनी शिवछत्रपती स्मारक समिती 27 एप्रिल 1960मध्ये, वार आहे बुध. आलेलो ज्या छत्रपती शिवाजी जन्म झाला. आजही या ठिकाणी असते. तर आता इथून तुम्हाला होतो, तुम्हाला दिसला असेल की महाराजांचं या ठिकाणी झालेली ती खोली आहे. इथे स्मारक आहे. खोली आहे ते पाळणा. आता ह्या ठिकाणी टाके आहेत. खूप पाणी असतं आणि पाणी कमी आहे. ते पूर्ण असतं. मध्ये असं हे पूर्ण असायचं. आता पण मागे होतो त्यावेळेस असं पूर्ण आपल्याला हा पाणी आहे. ज्यावेळेस पूर्ण असं भरलेलं असतं ना, तर मधलं जे ठिकाण आहे त्याच्यावरती ते पाणी असतं. असं हा शिवनेरी किल्ला, इथून सुंदर दृश्य. टोकाकडे.
हे आहे जुन is a big, very big city. खाली आवाज फार इथपर्यंत येतात. अगदी अगदी जवळ आपण आता जात आहोत. जबरदस्त वारं सुटलेलं आहे. जवळ. आहे. आता इथून तुम्हाला खालचं दाखव, जवळ जाऊन एकदम असं फ्लॅट. बापरे, एखादी वस्तू जर सोडली खाली तर मग जबरदस्त आहे. कडे एकदम फ्लॅट आहे. आणि प्रचंड आहे. आता आपण परतीच्या प्रवासाला या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला तो शिवनेरी किल्ला आज आपण पाहिलेला आहे. अत्यंत सुंदर असा हा किल्ला आहे. पुढचा जो तो राजगड, तर त्या प्रकारचं आजचं तुम्हाला कसं वाटलं तर नक्कीच लाईक करा. निसर्गाच्या सानिध्यामध्ये शिवनेरी किल्ला आहे. हे सगळ्यांच्या निमित्तानं आनंद.